नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर हगवणे कुटुंबियांचे एक एक नवे कारनामे समोर येत असतानाच आता या हगवणे कुटुंबियांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. शशांक हगवणे आणि लता हगवणे यांचा ताबा घेण्यासाठी म्हाळुंगे पोलिसांनी न्यायालयामध्ये अर्ज केलाय. एका व्यावसायिकाला धमकावल्या प्रकरणी या दोघांचाही ताबा घेतला जाणार आहे. लता आणि शशांक हगवणे यांच्या नावावर असलेली जेसीबी मशीन प्रशांत येळवडे या व्यावसायिकाला चोवीस लाख रुपयांना विकण्याचा निर्णय मार्च दोन हजार बावीस मध्ये हगवणे कुटुंबियांनी घेतला होता. प्रशांत येळवंडे यांनी पाच लाख रुपये रोख देऊन जेसीबी हगवणे यांच्याकडून ताब्यात घेतला. या जेसीबी मशीनवर बँकेचं एकोणीस लाख रुपयांचं कर्ज होतं. त्याचे हप्ते भरण्यासाठी येळवंडे यांनी हगवणे यांच्याकडे सहा लाख सत्तर हजार रुपये वेगळे दिले होते. मात्र हगवणे यांनी हे सहा लाख सत्तर हजार रुपये बँकेत न भरता स्वतःसाठी वापरले. त्यामुळे बँकेने ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये जेसीबी मशीन जप्त केली. त्यामुळे प्रशांत येळवंडे यांना अकरा लाख सत्तर हजार रुपये मागण्यासाठी गेले असता शशांकने त्यांना कमरेला असलेल्या पिस्तुलावर हात ठेवून, तू मशीन चौदा महिने वापरली आहेस, आता पैसे मागू नकोस, नाहीतर घरचे नीट राहणार नाहीत अशी धमकी दिली. प्रशांत येळवंडे यांच्या या तक्रारीनंतर म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात लता आणि शशांक हगवणे यांच्यावर फसवणूक आणि धमकावल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या लता आणि शशांक हगवणे हे वैष्णवी मृत्यू प्रकरणात कोर्ट न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. आता व्यावसायिकाची फसवणूक करून त्याला धमकावल्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून म्हाळुंगे पोलीस त्यांचा ताबा घेण्यासाठी न्यायालयात अर्ज करत आहेत.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.